नमस्कार, आज आपण बोलणार आहोत रेकी नंतरचे जीवनातील बदल या विषयावर. रेकी केवळ उपचार प्रणाली नाही, तर हे एक आध्यात्मिक जागरणाचे दार आहे. चला, या प्रवासात घडणारे बदल आपण सविस्तर पाहूया. Reiki Level 1, ऊर्जा जाणवण्याची सुरुवात. रेकीचा पहिला टप्पा म्हणजे स्वतःला जाणण्याची सुरुवात. यामध्ये शरीराची जाणीव वाढते, कुठे ताण आहे, कुठे ऊर्जा अडली आहे ते समजते, भावना समजायला लागतात, राग, भीती, चिंता यांची मूळ कारणे उलगडू लागतात, ध्यानाची सवय लागते, मन अधिक शांत होते, रेकी ऊर्जेचा प्रत्यक्ष अनुभव होतो, हाताच्या स्पर्शातून उब आणि स्पंदन जाणवते. या टप्प्यावर काय बदल होतो? मन शांत होते, आत्मविश्वास वाढतो, नातेसंबंध सुधारतात, आत्मप्रेम वाढते, सकारात्मक विचारांचा प्रभाव दिसू लागतो. रेकी सेकंड लेवल, दुसरा टप्पा. यामध्ये आपली ऊर्जा आता इतरांपर्यंत पोहोचवता येते. रेकी प्रतीकांद्वारे दूरस्थ उपचार शक्य होतात, मानसिक व भावनिक जखमा हळूहळू बऱ्या होतात, रोगप्रतिकारशक्ती वाढते, शरीर अधिक सक्रिय होते. भावनिक आणि मानसिक बदल, आत्मविश्वास प्रचंड वाढतो, क्षमाशीलता आणि सहनशक्ती विकसित होते, जीवनाचा अर्थ अधिक स्पष्ट वाटतो. Reiki Master Level, तिसरा टप्पा. यामध्ये अंतिम आध्यात्मिक जागृतीचा मार्ग सापडतो, ऊर्जा अधिक प्रभावी आणि स्थिर होते, थकवा जाणवत नाही, शरीर ऊर्जेने भरलेले वाटते, चित्त शुद्ध आणि दृष्टिकोन स्पष्ट होतो. या टप्प्याचे वैशिष्ट्य म्हणजे आपण इतरांना रेकी शिकवू शकतो, साधनेत गहिराई येते, सेवा, आत्मोन्नती आणि आध्यात्मिक मुक्तीचा मार्ग खुला होतो. निष्कर्ष, प्रत्येक स्तरात एक नवा अनुभव, नवी जाणीव आणि जीवन बदलणारा परिणाम असतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.